जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सोळा जुलैला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त व सचिनप्पा वावरे यांच्या वाढदिवसानिमित्त माळशिरस येथे भव्य दिव्य एकसष्ट फाटा माळशिरस हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या एकसष्ट फाटा हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे नक्की कोण असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या एकसष्ट फाटा हिंद केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा हिंद केसरी अर्जुन कंदूरच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अर्जुन आणि कंदूरचा राजा घरचा साजच आपल्याला उद्याच्या एकसष्ट फाटा मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शाकीरभाई यांचा सम्राट आपल्याला वकीलसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही सुद्धा टॉपची जोडी आहे. आत्ताच पार पडलेल्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये सम्राट व वकीलने हिंदकेसरीचा मान पटकावला होता. तसेच मित्रांनो, भोपर्डीचा लाडू आपल्याला पोलीससोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा दिवाने आपल्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळख असणाऱ्या घरणिकीच्या राजासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला पंचम हिंद केसरी सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला वाईकरांच्या रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीने संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलाय असा बकासूर आपल्याला घोटकरांच्या छोटा सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, घानंदकरांचा बाबे आपल्याला सासवडच्या बादलसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.